केळीला ना छान असा मोठा घड निघाला आहे बघा. झाड मोठं असेल तर ना केळीचा घड पण तसाच मोठा निघतो. तर तेच आज बघितलं होतं मी. आणि ही सुपारीच्या झाडाला पहिल्यांदाच सुपारी आली, तरी पण बऱ्यापैकी आलेली आहेत सुपारी. आणि एक पिकलेली होती, आता पिकली की सुपारी अशी गळून पडतात. तर सुपारीची साईज पण मोठी आहे. नंतर मग सायंकाळची वेळ होती म्हटल्यानंतर आता सकाळी झाडून काढलं तरी संध्याकाळी परत असा कचरा होतोच अंगणामध्ये. तर मग समोरचं फक्त घेते, तुळशी समोरचं. तर झाडू मारून घेतलं. आता दुपारी मी हे गहू नीट करून घेतले होते, दळण करायचं होतं म्हणल्यानंतर ते निवडून ठेवले. आता इकडे केरळमध्ये पण गहू भेटतात, लोकवान गहू भेटतात. गव्हामध्ये अजिबात कचरा वगैरे नसतो. तर काही कपडे वाळलेले होते तर तेही घड्या करून ठेवले. आणि सकाळीच मी नाश्त्यासाठी ना तांदूळ भिजत घालून घेतले होते. तर 4 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ असं घेतलेलं होतं. थोड्याशा मेथ्या घालून ना सकाळी 10-10:30च्या वेळेलाच भिजत घालून ठेवते आणि नंतर मग संध्याकाळच्या वेळी 4 ते 5 वाजता वाटून ठेवते, म्हणजे छान पीठ फुगलं जातं. वाटताना थोडंसं पोहे पण घालते त्याच्यामध्ये भिजवून. तर स्वच्छ 4 ते 5 वेळा धुवून घेतलं आणि झाकून ठेवलं तसंच. आता थोडीशी भांडी होती नाश्त्याची तर तेही धुवून ठेवली. आणि नंतर मग संध्याकाळच्या वेळेला पोहे भिजून ना हे वाटून घेतलं. लवकर वाटून ठेवलं की कसं पीठ फुगलं जातं. केरळमध्ये सध्या गरमीच आहे, त्यामुळं पीठ फुगतं छान असं. तर नंतर कृष्णाचा थोडासा अभ्यास होता तर तोही करून घेतला.